sawantwadi पोलिसांनी गोवा बनावटीची दारू वाहतूक केल्याप्रकरणी कोल्हापूर येथील दोघांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून तब्बल नऊ लाख सत्तावन्न हजारच्या दारूसह कार जप्त करण्यात आली. वाहन क्रमांक एम एच शून्य नऊ एफ व्ही चौऱ्याऐंशी शून्य सहा या वाहनाच्या सीट कव्हरखाली कप्पे करून सत्तावन्न हजार सहाशे रुपयाची गोवा बनावटीची दारू चालक महेश अप्पा पाटील वय पस्तीस व रोहन मानसिंग केंगारे वय एकतीस, दोन्हीही राहणार हुपरी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील असून गोवा ते कोल्हापूर अशी वाहतूक करताना माझगाव गरड या ठिकाणी त्यांना कैद करण्यात आलंय. नऊ लाख रुपयाची एर्टिगा वाहन व सत्तावन्न हजार सहाशे रुपयाची दारू असा एकूण तब्बल नऊ लाख सत्तावन्न हजार सहाशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला असून दोन्हीही आरोपींना ताब्यात घेतलं आहे. सावंतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून सदरची कारवाई पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, पोलीस हवालदार प्रवीण वालावलकर, अनिल धुरी, महेश जाधव यांनी केली.